तर रसा छान मस्त आता उकळलेला आहे. गॅस बंद करून घेते. आता भाकरी करायची, भाकरीसुद्धा तुमच्याशी शेअर करते आज भाकरी कशी केलेली आहे. पांढऱ्या शुभ्र ज्वारीची भाकरी आणि पाठवडी रस्सा. तर या सगळे तुम्ही सुद्धा जेवायला आणि आजची रेसिपी कशी झाली ना ती कमेंटमध्ये सांगा बरं का. भाकरी आता नंतर करणार आहे मी, आता भाजी वगैरे झाली. आता सकाळी घाई घाईत हे सगळं केलेलं आहे. सकाळचा स्वयंपाक सकाळी घाई घाईत. आत्ता वेळ आहे सव्वा नऊ वाजलेले आणि त्याचे पप्पा येतात, समर्थाचे पप्पा येतात दहा वाजेपर्यंत आज उपवास सोडा. नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, जसं की दारामध्ये सडा मारलेला आहे, पुसून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि छान असं मस्त सुंदर असं तुम्हाला सकाळचं वातावरण आमच्या इकडचं दाखवते आज. तर इकडे खूप छान वाटतं बागेकडे आलं की. आता परस बागेकडे तुम्हाला मी थोडीशी चक्कर मारण्यासाठी घेऊन आलेली आहे. इकडे बघू शकताय मस्त असं आपल्या बागेकडे आलं की खूप मन प्रसन्न असं होतं. तर आज खूप छान असं मस्त दोन दोन फुलं उमललेली आहेत, खूप छान वाटतात फुलांकडे बघितलं की. आणि सकाळी सकाळी माझी जी आहे ती फेरफटका चाललेला असतो, आंघोळीच्या आधीची वेळ आहे ताईंनो ही. आणि मन प्रसन्न होतं अगदी एवढी छान सुंदर फुललेली फुलं पाहून. म्हणून मी रोजचं सकाळी आले की उठले की पहिली झाडांना पाहत असते, झाडं कशी आहेत, काय आहेत, फुलं किती छान आलेले आहेत. तर किती सुंदर झेंडू तर इतका सुंदर आलेला आहे ना की मन असं हे होऊन जातं, प्रसन्न होऊन जातं बागेत आल्यानंतर. तर असो इकडे सकाळची वेळ आहे आणि नवीन दिवसाची छान अशी सुंदर आपल्या बागेपासून सुरुवात झालेली आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आंघोळ झाल्यानंतर पहिल्याच देवपूजा करून घेतली, बाकीचं सगळं उरकलेलं आहे. देवपूजापासून तुम्हाला स्टार्ट केलेलं आहे ताईंनो.
व्हिडिओला सुरुवात. कारण काय झालं होतं, मधल्या काळामध्ये मी खूप अशी कामं करून घेतली. बाहेरचं सगळं अंगणामधलं तर सगळं आवरलं होतं अगोदरच. त्यानंतर दारामधली रांगोळी, सडा म्हणजे दारामधली रांगोळी, तुळशीची पूजा हे सगळं करून घेतलं, पण व्हिडिओ शूट केलेला नाही. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर बाकीची जी आवरावरी होती, कालची महादेवाची पूजा होती ती काढून घेतली. त्यानंतर देवपूजा करायला घेतलेली आहे. तसा माझा एक एक तास तरी त्या कामामध्ये गेलेला आहे आणि त्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली. सकाळी खूप लवकरची वेळ आहे, कारण आज सकाळीसुद्धा बघा स्वयंपाक लवकर करायचा होता, कारण आज माहाशिवरात्री सोडण्यासाठी काहीतरी वेगळं करावं म्हटलं आणि आज केलेलं आहे. आमच्याकडं पाटवडी म्हणतात, पाटवडी आणि त्याचा रस्सा. तर खूप सुंदर रेसिपी आहे. आज तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे. रोजचं रुटीन शेअर करत रोजचं रुटीन शेअर करून करून मला सुद्धा कधी कधी असं वाटतं की काहीतरी वेगळं आज शेअर करावं. त्यामुळे आज खूप सुंदर अशी अगदी पटकन झटपन होण होणारी रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीसुद्धा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे छान सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. ज्यावेळेस मी तुळशीला पाणी घालायला जायच्या अगोदरच बघा डाळ डाळ जी आहे ती गिरणीला लावलेली होती आणि डाळ बघा कशी चार नंबरच्या चाळणीनं दळायची. म्हणजे काय होतं, त्याची वडी खूप छान होते. जर आपण बेसन पिठाची वडी केली म्हणजे ही पाटवडी, तर अजिबात चव लागत नाही. ह्याला असं रवाळ रवाळ पीठ जर भरडलं तर खूप छान वडी होते आणि मस्त असं वडी अशी छान घट्ट अशी बनते. तर हे सगळं कामं होईपर्यंत माझी गिरणीतलं पिठा पीठ दळण्यापासूनची तयारी होती आणि त्यानंतर केलेली आहे वडी. तर आमच्याकडं काय करतात बघा, असं माहाशिवरात्री किंवा मोठी एकादशी सोडण्यासाठी तर असं काहीतरी वेगळं असं करतात. जसं की प्रत्येकाच्या भागामध्ये पद्धत वेगळी वेगळी असते. आता पुरणपोळीसुद्धा करतात बघा आमच्या इकडं, पण मी आज पुरणपोळी नाही केली. म्हटलं आज पुरणपोळी नाही, आज आपण पाटवडे रस्सा करू, कारण आमच्या ह्यांना खूप आवडते पाटवडी, पाटवडीचा रस्सा आणि पाटवडी. तर ह्यांच्या आवडीची रेसिपी आहे. जर ह्यांना नॉनव्हेज खायला दिलं एक वेळेस आणि तिथं जर पाटवडे रस्सा असेल तर नॉनव्हेजला बाजूला ठेवून ते पाटवडे रस्साच खातील, एवढी त्यांच्या आवडीची भाजी आहे. आजची पण छान अशी सुंदर पूजा झालेली आहे. तर आज थोडासा लवकर पटकन पूजा आटपून घेतली, जास्त वेळ दिला नाही पूजेसाठी, कारण स्वयंपाक लवकर करायचा होता आणि ते सुद्धा लवकर येतो म्हणले होते डबा घेऊन जाण्यासाठी. तर म्हणून म्हटलं पटकन स्वयंपाक वगैरे उरकून घेऊया आणि त्यानंतर बाकीचे राहिलेले घरातली कामं. तर बघा आता ही वडीचं प्रिपरेशन चालू आहे. वडी म्हणजे आपल्याला वडी जी आहे ती बनवण्यासाठी त्याला हिरवी मिरची, त्याच्यामध्ये धने, जिरं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. आता मी वडीसाठी फोडणी द्यायला लागली आणि रस्सा वेगळा आहे, रस्सा नंतर करायचा आहे. आता ही वडी आपल्याला वडीचं पीठ शिजवण्यासाठी ही चालू आहे प्रोसेस. तर बघा, वडीचं पीठ शिजवण्यासाठी दोन ते दीड चमचा तेल तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये मी जिरं मोहरी टाकलेली आहे. ते छान तडतडून दिल्यानंतर हे जे वाटण वाटलं होतं आता मिक्सरमधून हिरवी मिरचीचं ते घालून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा टाकलेला आहे, पण वाटणामध्ये नाही टाकायचं. ह्याच्यामध्ये कच्चा लसूण आणि कच्चे खोबऱ्याचे तुकडे टाकायचे वडीमध्ये. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर वडीमध्ये कच्चं खोबरं आणि कच्चा लसूण का टाकायचा, ते दाताखाली आलं की खूप छान लागतं खायला. आणि त्याच्यामध्ये आता हळद टाकलेली आहे आणि एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी उकळत आल्यानंतर त्याच्यामध्ये ते आपल्याला बेसन जे आहे ते वैरायचं असतं आणि मस्त असं हटून घ्यायचं. हटून घेतली की छान वडी बनते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आली की त्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला पीठ आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. इकडे बघू शकताय मी खोबरं आणि बारीक खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर आणि लसणाचे बारीक बारीक तुकडे हे कच्चेच टाकलेले आहेत, जेणेकरून वडी खाताना खूप छान लागतं कच्चं दाताखाली आल्यानंतर. आता हे चांगलं पाणी उकळलं की आपल्याला हे करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बेसन टाकायचं आणि चांगलं हटायचं पीठ. आणि दोन तीन वाफा आल्या की एका ताटाला तेल लावायचं आणि ताटामध्ये काढायचं आणि मस्त अशी वडी थापायची. तर खूप चांगले होते अशा पद्धतीनं वडी केल्यानंतर. तर बघू शकता इकडे पाण्याला छान अशी सुंदर उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे जे आहे ना ते सगळं पीठ आहे ते टाकून घेते आणि मस्त असं त्याला हटायचं. ते व्यवस्थित असं हटलं जातं आणि गुटळी वगैरे जरी झाली ना तर हे पीठ असं मोठंसर दळलेलं असतं, जाड दळलेलं असतं, त्यामुळे गुटळीसुद्धा जी आहे ना ती वितळून जाते. त्यामुळे एवढी काहीच गडबड करायची गरज नाही. पकडणं असं व्यवस्थित धरायचं पातेलं आणि व्यवस्थित असं शांत हटायचं, त्याला काही गडबड वगैरे करायची नाही. एवढं एवढी छान होते ना वडी. फक्त काळजी एकच घ्यायची, ह्याचं पीठ जे आहे ना ते असं मोठंसर दळायचं. मोठंसर पीठ दळलं की खूप छान सुंदर वडी होते, खायला पण चांगली लागते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा करून बघा मस्त अशी वडी. तर आता हे जे आहे ना हे सगळं मी आता पळीला लागलेलं जे बेसन आहे ते काढून घेते आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवते. दोन झाक दोन वेळा आदन आलं की वडी शिजली म्हणायचं, म्हणजे पीठ वडीचं शिजलं म्हणायचं. तर अशा पद्धतीनं सगळं चमच्याचं काढून घेतलं आणि पळी पळीने सगळं व्यवस्थित असं हे केलं बघा हाताने. आणि आपल्याला पीठ शिजलं का हे कसं कळायचं, तर ज्यावेळेस आपण हे ह्याच्यावरचं झाकण काढलं तर आपण पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ बघायचं, तर पाणी आपल्या हाताला जर नाही चिटकलं पीठ तर शिजलं म्हणायचं. तर बघू शकता एकदा आदन आलेला आहे आणि व्यवस्थित असं आणखीन एकदा आणखीन एक वाफ येऊ देते.
आणखीन काही व्यवस्थित असं शिजलेलं नाही, त्यामुळे आणखीन एकदा ह्याला झाकून ठेवते. तर असं दोन वेळा करायचं, तिसऱ्या वेळेस आपण ज्यावेळेस उघडतो त्यावेळेस पीठ शिजलं म्हणून समजायचं. तर जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटाचा कालावधी गेला असेल आणि पीठ शिजलं व्यवस्थित असं. बघू शकता मी असं हातानं मस्त असं लावून ठेवते, म्हणजे जेणेकरून सगळीकडून वाफ दणदणून बसेल. तोपर्यंत इकडे ताट म्हणजे वडी करायची तयारी करून घेते. ह्या ताटाला एका तेल लावलेलं आहे आणि आता हे पीठ आपलं छान मस्त शिजलेलं आहे. तर पीठ शिजल्यानंतर बरोबर गोळा जो आहे तो बघा असा बरोबर पडला ताटामध्ये. आता आपल्याला हा हाताने तुम्हाला जर भाजत नसेल तर हाताने थापू शकता, नसेल तर वाटीनं. आता गरम असतं त्यामुळं भाजणारच हाताला, मला सुद्धा भाजलं, त्यामुळे मी थोडंसं वाटीनं पसरवून घेतलं. त्यानंतर हात पाण्याचा घेऊन थोडंसं पाण्याने हे केलं हाताने. तर बघू शकता इकडे छान मस्त असं वाटीनं सुद्धा छान होतं आहे, पण एवढंच की वाटीच्या बुडाला सुद्धा पाणी लावावं लागतं सारखं, पण वाटीपेक्षा हाताने चांगलं येतं, त्यामुळे मी नंतर वाटी ठेवूनच दिली, मला ते जमतच नव्हतं. फक्त पसरवून घेतलं वाटीने पीठ आणि सगळे त्याच्या कडा बुजवण्यासाठी मी हाताचाच वापर केला. नंतर हाताने कसं व्यवस्थित फिनिशिंग येते आणि हाताने कुठलंही काम हाताने केल्याशिवाय आपल्याला काम केल्यासारखं वाटत नाही. आणि ती व्यवस्थित अशी फिनिशिंग येण्यासाठी मी परत नंतर हातच भरवला, म्हटलं हाताने व्यवस्थित अशी वडी होईल. आणि त्यानंतर बघा आता जेवढी कोथिंबीरचा वापर करू तेवढी ही वडी खायला सुंदर लागते आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसते. तर त्यानंतर बघा मी कोथिंबीर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरून घेतली आणि वडी नंतर थंड झाल्यावर मी कट केली. म्हटलं वडी काय कट करायची एवढी गडबड नाही, आता मी पहिला रस्सा करून घेते. तर बघू शकता वडीचं झालेलं आहे काम. आता रश्श्यासाठी वाटण काय काय केलेलं आहे सांगते ताईंनो. आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं एवढंच वाटलेलं आहे आणि साधा मस्त असा खोबऱ्याचा झणझणीत रस्सा केलेला आहे. त्याच्यामुळे त्या त्या वाटणाचं मी तुम्हाला दाखवलेलं नाही. बघू शकता इकडं कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण एवढंच फक्त बारीक केलेलं आहे, ते सुद्धा जास्त नाही. आपल्याला भाजी किती करायची ह्याच्यानुसार मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता ह्या वाटणामध्ये आमचं सोलापुरी काळं तिखट, मटण मसाला आणि गरम मसाला म्हणजे आपला घरकुलचा गरम मसाला एवढंच टाकलेलं आहे. तर घरकुल मसाल्याची पुडी टाकली की ह्या भाजीला खूप छान र चव येते. आणि मी ह्याला काही खोबरं, कांदा, टोमॅटो हे वाटण बाकीचं नाही टाकलेलं. खोबरं टाकलेलं आहे पण ते सुद्धा भाजून नाही टाकलेलं, कच्चं टाकले त्यांना तेलामध्ये मी नंतर तळणार आहे ह्यासाठी. तर अगदी साधा सिंपल रस्सा केलेला आहे. आणि काळं वाटण करायचं म्हटल्यानंतर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जर कांदा आणि टोमॅटो वाटणात टाकलं की भाज्या आम आंबट होतात आणि ह्या दिवसामध्ये जास्त करून भाज्या टिकत नाहीत आणि ह्यांना ही भाजी डब्याला द्यायची होती मला.
कारण कामावर पण एक दोन जण असतात, मग सगळे मिळून शेअर करून खातात, कोणाची भाजी कोणाची भाजी असं. त्यामुळे भाजी चांगली व्हावी यासाठी मी नेहमीच आपलं साधं सिंपल वाटण केलेलं आहे आणि त्याच वाटणाची भाजी आमच्या ह्यांना पण आवडते. आमच्या ह्यांना जास्त मसालेदार भाज्या आवडत नाहीत, जसं की कांदा टोमॅटो टाकलेल्या भाज्या तर अजिबात आवडत नाहीत त्यांना. साध्या सिंपल आमच्या सोलापूरच्या पद्धतीच्या भाज्या त्यांना खूप आवडतात. तर ते त्या वाटणामध्ये आमचं सोलापुरी काळं तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर मटण मसाल्याची पुडी टाकलेली आहे, त्याने फ्लेवर खूप चांगला येतो नॉनव्हेजची भाजी खाल्ल्यासारखा. तर एक मस्त असं तरी आलेली आहे बघा. आता जे पातेल्यामध्ये वडी बनवली होती मी त्याच पातेल्यामध्ये मी लगेच पाणी ओतून ठेवलं होतं आणि तेच पाणी मी ह्याच्यात टाकलेलं आहे. आता ते पाणी थोडंसं टाकून मीठ टाकून थोडंसं शिजू द्यायचं, म्हणजे त्याला चांगला कट येतो आणि त्यानंतर उकळतं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. झाला आपला रस्सा तयार आहे. तर जोपर्यंत रस्सा थोडासा हे होतोय तोपर्यंत मी वडी कट करून घेते आणि थोडीशी वरून कोथिंबीर पण टाकली आणि रस्सा बनल्यानंतर एकदा का कोथिंबीर आणखीन थोडीशी टाकायची. आता वड्या कट करून घेते. आता आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या छान छान सुंदर अशा वड्या कट करून घ्यायच्या. आता मला जरा जास्त लांबटच आवडतात, त्यामुळे मी लांब लांबटच आकाराच्या मस्त अशा वड्या कट करून घेतल्या. तर अशा त्रिकोणी त्रिकोणी मस्त अशा वड्या कट करून घेतल्या मी. तर अशाच पद्धतीनं बर्फीसारख्या वड्या कट करायला मला खूप आवडतात आणि माझी नेहमीची पाटवडी अशाच पद्धतीनं असते. आणि अगदी पटकन करायचं म्हटलं ना की लगेच करायला घ्यायचंच, अजिबात कुठल्याही गोष्टीची वाट पाहायची नाही की आज करू उद्या करू असं म्हटल्यानंतर आपल्याला करणंच होत नाही. त्यामुळे माझा मी सकाळीच निर्णय घेतला की आज त्यांना आवडते तर अशी वडीच करूया आणि मस्त अशी वडी केली. पण कसं आहे, जे लोक तिखट खातात ना त्यांच्या लायक अजिबात ही भाजी नसते बघा, कारण ही भाजी जरा झणझणीतच असते. तर आमच्याकडं लग्नाला हळदीच्या दिवशी ही भाजी केली जाते बघा, तुम्हाला सांगते. कारण जर मुलाचं लग्न असेल आमच्याकडं तर मुलाच्या लग्नामध्ये आम्हाला आहे येडेश्वरी आई, तर म्हणजे येडेश्वरी आई आमची कुलदेवी आहे ना. आणि मग आमच्याकडं मुलाच्या लग्नाच्या दिवशी हळदी दिवशी आमच्याकडं अशा पूर्ण वड्या भाकरीचा जेवण असतो. म्हणजे वड्या भाकरी असतात सुवासिनीला आणि गाव सुवासिनी असते त्या दिवशी. म्हणजे गावामध्ये आपली जेवढी भावकी आहे तेवढ्या सगळ्या भावकींना असं वड्या भाकरीचं जेवण असतं आमच्याकडं हळदी दिवशी. म्हणजे आपल्याकडं लग्न असेल तर हळदी दिवशी, आणि जर कार्यालयामध्ये लग्न असेल तर आदल्या दिवशी आम्ही हे हा कार्यक्रम करून घेतो वड्या भाकरीचा. आणि अख्ख्या गावातल्या सगळ्या महिला जेवढ्या आपल्या भावकी आहे गावातली सगळ्या भावकीला कुंकू असतं वड्या भाकरीच्या जेवणाचं. तर आज तीच मला फिलिंग झाली. आमच्या दिराचं गेल्या वर्षी दिराच्या मुलाचं लग्न झालं होतं त्यावेळेस आम्ही वड्या भाकरी केल्या होत्या, दिवसभर स्वयंपाक करत होतो. तर अशा पद्धतीनं आता आम्हाला हे नवीन नाही आहे, कारण आमच्याकडं सारखं वड्या भाकरी केल्या जातात. ह्याला आमच्याकडं वड्या भाकरीचं जेवण म्हणतात.
तर मी सुद्धा आज वड्या भाकरी केलेल्या आहेत आणि हे आमच्या मिस्टरांचं फेवरेट जेवण आहे. आमचा समर्थ नेहमी म्हणतो, मम्मी ह्या पारंपरिक रेसिपी ज्या आहेत ना त्या तू खूप छान करते आणि ह्या जुन्या रेसिपी आहेत त्या तुला खूप चांगल्या येतात. आपण मस्त असं वहिनीसाहेब हॉटेल कसं आहे तसं आईसाहेब म्हणून हॉटेल टाकूया. तर लवकरच समर्थाची इच्छासुद्धा पूर्ण होवो, माझीसुद्धा इच्छा आहे असं काहीतरी आपण करावं.
तर बघा, माहाशिवरात्री सोडण्यासाठी आमच्याकडे असं पुरणपोळी किंवा असं पाटवडी रस्सा करतात. तर मी मस्त असा छान असा कट केलेला आहे, इकडे बघू शकताय. आणि छान सुंदर मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. वड्या पण इतक्या सुंदर झालेल्या आहेत. आणि रोज तुमच्याशी वेगळं काहीतरी शेअर करावं म्हणून मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे पाटवडी रस्सा. तर कशी झालेली आहे पाटवडी हे नक्की सांगा. आता आमच्याकडे पाटवडी म्हणतात आणि आमच्या सोलापूरच्या भागाच्या पद्धतीने केलेली आहे पाटवडी रस्सा. तर रस्सा तर खूप छान मस्त तरीदार झालेला आहे आणि वडीसुद्धा बघू शकता आपली दिसायला इतकी सुंदर झालेली आहे ना. अशा पद्धतीनं मस्त अशी छान वडी झालेली आहे. तर पूर्ण रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे आज मी आजच्या व्हिडिओमध्ये पाटवडी रस्सा. तर रस्सा छान मस्त आता उकळलेला आहे, गॅस बंद करून ठेवते. आता भाकरी करायची आहे, भाकरीसुद्धा तुमच्याशी शेअर करते आज भाकरी कशी केलेली आहे. पांढऱ्या शुभ्र ज्वारीची भाकरी आणि पाटवडी रस्सा. तर या सगळे तुम्ही सुद्धा जेवायला आणि आजची रेसिपी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. भाकरी आता नंतर करणार आहे मी, आता भाजी वगैरे झाली. आता सकाळी घाईघाईत हे सगळं केलेलं आहे, सकाळचा स्वयंपाक सकाळी घाईघाईत. आत्ता वेळ आहे सव्वा नऊ आलेले आहेत आणि त्याचे पप्पा येतात, समर्थाचे पप्पा येतात दहा वाजेपर्यंत. आज उपवास सोडायला येतो म्हणले, मग म्हणून म्हणलं करून घेतलेत. आता बाकीची कामं करून घेते आणि त्यानंतर मग मस्त गरम गरम भाकरी टाकते. तर ते ह्याच्याबरोबर कांदा, लिंबू, बाज ज्वारीची भाकरी आणि हा रस्सा आणि वडी, इतकं छान जेवण होतं ना की मस्त जेवण होतं.
तर भाजी वगैरे करून घेतली, नंतर भाकरी गरम गरम करायच्या होत्या. ते डबा न्यायला ज्यावेळेस येतील त्यावेळेस म्हटलं त्यांना तिकडून निघाल्यानंतर मला फोन करा, म्हणजे मी गरम गरम भाकरी करेन. त्यानंतर पाणी आलेलं आहे, पाणी सगळ्या झाडांना पाणी लावून घेते. आता मोटर लावून सगळ्या झाडांना पाणी दिलं ना की पाणी पूर्ण असं झाडांच्या बुडाबुडापर्यंत पोचतं, त्यामुळे मी अशा पद्धतीनंच पाणी देत असते.
झाडांना पाणी पण देऊन होतं आणि हा आजूबाजूचा परिसर जर घराच्या ओला असला की घरामध्ये थंडावासुद्धा होतो. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर एका ताईंनी मला सांगितलं होतं की ताई काळी माती टाका सगळ्या झाडांना आणि बुडाला त्यांच्या आळी करा. तर हो बरोबर आहे, आळी केलं पाहिजे, कारण आळी नाही येत आता. पावसाळ्याच्या अगोदर केली होती, त्यानंतर आळी बुजून गेली आणि आता टाकते ताईंनो, कारण मला पण जास्त आहे काळी माती आमच्या इकडं पलीकडच्या साईडला, तिथली काळी माती आणून आता ती आणून तर उचलूनच आणावी लागेल. तर ज्यावेळेस मी आणेल ना तर ती आणते आणि त्यानंतर मस्त अशी सगळ्या बुडांना काळी माती टाकून त्याच्याकडेने आळी बनवते. तर इकडे सगळ्या झाडांना छान असं पाणी देऊन झाल्यानंतर सगळी झाडं बघा किती फ्रेश टवटवीत दिसतात. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
झाडांना पाणी देऊन घेतलं, कपडे वगैरे धुवून घेतली आणि त्यानंतर साडेनऊ वाजलेले असतील आता. आता करायला घेतलेले आहेत भाकरी, कारण हे दहाला येतो म्हणले होते. मग त्यानंतर म्हटलं भाकरी पटकन करून घ्याव्या म्हणजे त्यांचा डबा भरता येईल. आणि मी किचन ओट्यावरतीच भाकरी करायला घेतलेल्या आहेत. तर किचन ओटा सगळा स्वच्छ असा धुवून घेत असते मी ज्यावेळेस मला भाकरी करायची असतील. आणि तसाही रोज आपला स्वच्छच असतो आणि एक हाती वापर असेल किचनचा तर किचन स्वच्छच राहतो. पण ताटामध्ये पटकन उरकायच्या नाहीत म्हणून मी किचन ओट्यावरतीच करून घेतलेल्या आहेत. फक्त मला चारच भाकरी करायच्या होत्या आमच्या दोघांपुरत्या, एक अर्धे एक्स्ट्रा असावी म्हणून माझ्यासाठी एक आणि त्यांच्यासाठी दोन अशा भाकरी केलेल्या आहेत मी. पण एक अर्धे एक्स्ट्रा असावी, कारण कसं कामावरती लोकांना असं जेवण असल्यानंतर आवडीनं माणूस जास्त भाकरी खातं, त्यामुळे चारच भाकरी केल्या मी. तर मस्त अशी पांढऱ्या शुभ्र ज्वारीची भाकरी. आता आमची ज्वारी आहे ती घरची आहे बघा ताईंनो. काल रताळी आणि महाशिवरात्रीसाठी केळी आणली होती, कोणीच खाल्ली नाही. दोघंच खायला असले की घरातलं काही जरी आणलं तर संपत नाही. तशीच फ्रीजला अडकवलेली आहे आणि केळी ह्या दिवसामध्ये लवकर पिकते. आणि किचन ओट्यावरती भाकरी केली ना ताईंनो, पटकन भाकरी उरकतात. आणि माझ्या जरा माझ्या भाकरी मोठ्या असतात, म्हणजे तवा भरून भाकरी असतात आमच्याकडं, म्हणजे पहिल्याचपासून तशा भाकरी असतात. आणि आमच्या सोलापुरी भाकरी तुम्हाला तर माहितीच असेल, तवा भरून भाकरी असते आणि पातळ, अगदी पातळ असते. आता हा तवा माझा खूपच मोठा आहे, तरीसुद्धा माझी भाकरी बरीचशी मोठी असते, पण आमच्याकडं पातळच भाकरी असतात. तर अशा पद्धतीने छान अशी पहिली भाकरी झालेली आहे माझी. आणि पटकन लगेच मी चार भाकरी करायच्या होत्या, त्यामुळे त्यांना डब्याला भाकरी आज. आणि आमच्याकडं असं काही नसतं बरं का, डब्याला चपातीच पाहिजे किंवा भाकरीच पाहिजे. भाकरी आता ह्या भाजीवर तर भाकरी चांगली लागते. आणि हे गरम गरम जेवतात, म्हणजे इथून डबा घेऊन जातात आणि माणसांना बरोबर जेवतात असं असतं. कारण आज सातला गेले होते. आता तर कामाचा खूप लोड आहे, कामं लोकं जे आहेत ते कमी झालेले आहेत का कामं जास्त झालेली आहेत, त्यामुळे कामाचा लोड खूप वाढलेला आहे. एक अर्धा तास म्हटलं तरी त्यांना विश्रांती किंवा वेळ मिळणार नाही. आणि उन्हाळ्याचं दरवेळेस असंच होतं, अक्षरशः एवढी कामं आहेत की लोकांना नको नको म्हणावे लागायला लागले कामं घेण्यासाठी, एवढी कामं आहेत. पण आता कामगार कमी असले की कामाचा लोड खूप वाढतो. आणि बघू शकता इकडे भाकरी मस्त अशी हातानेच पलटते मी, मला उलटण्याची अजिबात गरज लागत नाही भाकरी करत असताना, पहिल्यापासूनची सवय आहे. अशाच पद्धतीने मी मोठ्या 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 आणि पातळ पातळ भाकरी पहिल्यापासून मी चुलीवर करायचे. माझ्या हातची भाकरी आमच्या सासूबाईंना, माझ्या मिस्टरांना खूप आवडते, कारण म्हणतात मनीषाच्या भाकरी नेहमी पातळ पातळ मोठ्या मोठ्या भाकरी असतात. इकडे डबे भरायची सुद्धा लगेच तयारी करून घेतली, म्हणलं दोन तीन भाकरी पटकन उरकाव्या आणि डबा भरून घ्यावा. तर अशा पद्धतीनं पांढऱ्या शुभ्र मस्त अशा ज्वारीच्या भाकरी. आता ही आमची ज्वारी घरची आहे, त्यामुळे भाकरी खूप पांढऱ्या शुभ्र होतात. तर अशा पद्धतीनं आजचा माझा स्वयंपाक तुमच्याशी शेअर केलेला आहे बघा. अगदी साधा सिंपल स्वयंपाक असतो आमच्या घरी, जास्त म्हणजे साधं सिंपलच रोजचं जेवण असतं. डबासुद्धा रोजचा साध्याच भाज्या असतात, जास्त असं हे नसतं. समर्थ आल्यानंतर मात्र बाकीचे सगळे वेगळे वेगळे जे जे नाही ते पदार्थ आम्हाला घरी करावे लागतात. चायनीज जसं की इडली, डोसा, बाकीचे सगळे जे पदार्थ आहेत ते समर्थ आल्यानंतर चायनीजचे सगळे प्रकार, पास्ता, मंचुरियन हे सगळे प्रकार आहेत ना समर्थ आल्यानंतर असतात, पराठे वगैरे. नाहीतर रोजचं आमचं साधं सिंपल असं जेवण असतं, कारण आम्ही घरामध्ये दोनच माणसं खाण्यासाठी, त्यामुळे असं जेवण जेवायला सगळ्यांनाच आमच्यात साधं जेवण आवडतं. तर त्यामुळे समर्थ आल्यानंतरच वेगळं काही करायचं म्हटल्यानंतर समर्थ आल्यानंतरच तो आठवडा फुल काहीतरी वेगळं, रोज वेगळं असतं. पण समर्थ नसलं की आमचं साधं सिंपल रोजचं जेवण असतं आणि कमी स्वयंपाक असतो. एकतर स्वयंपाक काय होतं माहिती आहे का, दोनच माणसं म्हटलं की स्वयंपाक जेवण संपत नाही, स्वयंपाक शिल्लक राहतो, त्यामुळे वेगळं काय करायचं हेच होत नाही, कारण त्यांना आवड नाही आहे असं वेगळं काही खायची. त्यांना सगळं असे पारंपरिक पदार्थ खाण्याची आवड आहे. आता बघा आमच्यात कसं आम्ही दोघं असले की संध्याकाळच्या टायमिंगला कधी तर कधीतरी थालीपीठं कर, असं कर, असंच चाललेलं असतं, किंवा मेथीचे पराठे, हे तर हे असं त्यांना आवडतं. आता थालीपीठं हे प्रकार हे सगळं त्यांना जुनं पारंपरिक जेवढं आहे ना तेवढंच त्यांना आवडतं. मैद्याचे प्रकार वगैरे ह्यांना अजिबात आवडत नाहीत, ते कधीच खात पण नाहीत आणि आम्हालासुद्धा ओरडतात जर आम्ही घरी केलं तरी पण, कारण ते खाण्याला खायला वाटत असेल आपल्याला चांगलं, पण शरीराचं आपलं खरंच नुकसान करत असतं. त्यामुळे कधीही मैद्याचे प्रकार घरामध्ये जास्त बनले बी नाही पाहिजे आणि बाहेरचंसुद्धा आणून खाल्लं नाही पाहिजे. इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि टायमिंग बघू शकताय तुम्ही, सव्वा दहा वाजलेले आहेत. हे येऊन डबा घेऊन गेले तेवढ्या कालात टायमिंगमध्ये. आणि आता फक्त म्हणजे राहिलेली आहे फरशी पुसायची. फरशीसुद्धा सांगते का राहिलेली आहे, काल पाच वाजता फरशी पुसलेली आणि घरामध्ये समर्थ नसला, वर्दळ नसली की कोण नसलं की घर स्वच्छ राहतं, त्यामुळे मी आज फरशी सकाळी लवकर पुसून घेतली नाही. जर एखाद्या दिवशी पाच वाजता फरशी पुसायची राहिली तर सकाळी लवकर घर पुसावं लागतं. तर आता मग मी सगळं माझं काम आवरल्यानंतर आज लास्ट लादी पुसलेली आहे. तर काय होतं माहिती आहे का, समर्थ नसलं की घर घाणच होत नाही. दोन माणसं, त्यातनं दिवसभर मी घरामध्ये एकटीच, समर्थ पण आहे, त्याचे पप्पा पण सकाळी लवकर कामावर जातात, त्यामुळे घर घाण व्हायचा प्रश्नच येत नाही, पाय वगैरे उठण्याचा प्रश्न येत नाही. माझं सगळं कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे, देवपूजेचं सगळं सकाळीच झालेलं आहे, त्यानंतर बाहेरचं सगळं आवरून झालेलं आहे. आता फक्त राहिली होती फरशी पुसायची आणि त्यानंतर जेवण वगैरे करायचं. तर जेवण माझं निवांत असतं, बारा साडेबाराला वाजता जेवते मी. आता फक्त दुकान बघत बघत बस बसते मी घरामध्ये, म्हणजे आज काम लवकर उरकले म्हणून, नंतर काम तसंही माझं रोजचं बारा साडेबारापर्यंत काम जातं, पण आज जरा काम लवकर उरकले, कपडे पण थोडीशीच होती. ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस झाडांना पाणी घातलं आणि लगेच कपडे धुवून घेतली, त्यानंतर स्वयंपाक पण झाला पटकन. त्यामुळे असं माझं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे बघा ताईंनो.
तर प्रॉपर फरशी पुसून झाल्यानंतर घरामध्ये बघू शकताय, समर्थ नसला की आमच्या घरातल्या सगळ्या वस्तू जागच्या जागेवर असतात. राडा पसारा घरामध्ये अजिबात नसतो. समर्थ आला की सोफ्याचे कवर व्यवस्थित राहत नाहीत, बेडवरचं बेडशीट व्यवस्थित राहत नाही, टिपवायवरती खूप राडा असतो, असं समर्थचं असतं. मुलं घरामध्ये असले की खूप सारा राडा असतो. तर असं आज माझं मस्त असं सगळं लवकर आवरून झालेलं आहे. आजचं रुटीन तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर इकडे मी नैवेद्याचं ताट मागाशीच तयार करून घेतलं होतं त्यांना डबा भरायच्या अगोदर, पण भात राहिला होता माझा आणि त्यांना काय भात डब्याला न्यायचा नव्हता, त्यामुळे भाताची वाट पाहेपर्यंत मी असंच ताट ठेवलं होतं झाकून. आणि त्यानंतर भात झाल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवून घेते. तर आमच्या घरामध्ये असं काय असलं की जो आपण नैवेद्य बनवतो तो देवांना पहिला दाखवतो, त्यानंतर आम्ही खात असतो. तर मी त्यांना डबा भरायच्या आधी सगळं ताट तयार करून घेतलं होतं. भात झाला नव्हता म्हणून ताट तसंच ठेवलं आणि त्यानंतर आता देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.